तुझाच स्पर्श भाग एक. आज जरा कामात होते. का काय विचारताय? आजपासून चार दिवसांनी आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे, तर थोडी साफसफाई करू म्हटलं घराची, तेवढंच घर छान दिसेल. हा तर आता घर नेहमीच छान नीटनेटकं असतं, पण असे काही सण समारंभ असेल तर घराची साफसफाई करण्याची मज्जाच काही और असते ना. असो, तर सांगण्याचा उद्देश हा की मी साफसफाई करत होते आणि अरे देवा, अहो मी तर माझी ओळखच नाही सांगितली ना तुम्हाला. बघा असं होतं माझं, एकदा बोलायला लागले ना की बंदच होत नाही. ही माझी राजधानी एक्सप्रेस असं बोलून तर मी त्या राजधानी एक्सप्रेसचा अपमानच केला आहे असं हे म्हणतात. अहो कोण म्हणून काय विचारताय? माझे अहो म्हणतात मला असं. बरं आता आधी माझी ओळख सांगते. तर मी सौ अंजली अभिजित मोगरे, सासरचे नाव. तर मी एक हाऊसवाईफ आहे आणि हो ह्यात मला आनंद आहे. तर आमचं अगदीच लव्ह मॅरेज आहे. तर मी साफसफाई करताना वॉरड्रॉप आवरताना मला आमच्या लग्नाचा अल्बम सापडला, जो मी अगदी जपून ठेवला होता, कारण त्यात आमच्या खूप गोड आठवणी आहेत ना. तर मी तो अल्बम उघडून तिथेच बघत बसले आणि बसल्या बसल्या मी भूतकाळात गेले. आमचा अगदीच पाहण्याचा कार्यक्रम झाला होता. कांदे पोहे टाईप मला अगदीच मान्य आहे. या जमान्यात कांदे पोहे अगदीच टिपिकली वाटतं, पण माझी आजी हो म्हणजे आमच्या पप्पांच्या मा मातोश्री गंफा सुलोचना सुमित मोरे, तर आजीचा आग्रहच होता की आपण बघण्याचा कार्यक्रम अगदी सागरसंगीत करूया आणि आजीच्या समोर बोलायची हिंमत अजून तरी कोणाचीच नाही. त्यामुळे सगळ्यांनीच कांदेपोह्यांचा कार्यक्रमाला होकार दिला. पण ह्या सगळ्यापासून जी अनभिज्ञ होती ती म्हणजे मी. मला ह्यातलं काहीच माहिती नव्हतं. तेव्हा मी नुकतीच पंधरावीची परीक्षा दिली होती आणि परीक्षा झाल्यावर पप्पांची परमिशन घेऊन मी माझ्या मैत्रिणीसोबत मूवी बघायला गेले होते आणि रात्री घरी आले दहा वाजता. बापरे, खूप उशीर झालेला घरी यायला, म्हणून भीती वाटत होती, कारण मी मूवीला जायच्या गडबडीत माझा मोबाईल चार्जिंग करायचा विसरून गेलेले होते आणि माझा फोनसुद्धा स्विच ऑफ झालेला, त्यामुळे अजूनच भीती वाटत होती. पण घरी आले नि आश्चर्य काय, माझ्या घरातले सगळे छान गप्पा मारत बसलेले. त्यांच्या बोलण्यावरून मला एवढा अंदाज तरी नक्की आला की कोणीतरी पाहुणे येणार आहेत परवा घरी, पण नक्कीच कोण हे मात्र कळायला मार्ग नव्हता. त्यात माझी वहिनी आकांक्षा आणि माझा दादा दिनेश माझ्याकडे बघून हसत होते आणि माझी नऊ महिन्याची भाची दीपू, ती तर मला बघता क्षणी तिच्या पप्पांच्या मांडीवरून पटकन खाली उतरली नि माझ्याकडे हळूहळू पाऊल टाकत आली नि माझ्या पायांना बिलगली. मी माझ्या गळ्यातली पर्स बाजूला असलेल्या सोफ्यावर टाकली आणि तिला उचलून घेतलं. ती पण बदमाश लगेच माझ्या जीन्सच्या खिशात चॉकलेट्स शोधायला लागली आणि मी तिच्याकडे बघितलं तर माझ्याकडे बघून खुदकन हसली आणि नेहमीप्रमाणे तिच्या उजव्या गालावर खडी पडली, जी मला खूप आवडते. मी त्या गालाची लगेच पप्पी घेतली. ती चेहऱ्याने पूर्णपणे माझ्या दादावर गेलीये, फक्त खडीच तेवढी तिच्या मम्मीसारखी तिच्या गालावर पडते. माझ्या जीन्सचे सगळे किस्से शोधून झाल्यावर मात्र तिला कळलं की आज तिच्यासाठी काहीच खाऊ आणलेला नाहीये, जो मी रोज आणते. मग तो काहीही असू दे, साधं एक रुपयाचा चॉकलेट जरी तिला दिल ना तरी ती लगेच खूप खुश होती आणि मला तिला असं आनंदी बघायला खूप आवडतं. आणि आज मी काहीच आणलं नव्हतं. ॲक्च्युली मी विसरले होते घरी लवकर यायच्या नादात, कारण घरी जरा उशिरा पोहोचले तरी आजी आणि आई लगेच ओरडते. पण त्यात राग कमी आणि काळजी जास्त असते, हा भाग वेगळा. म्हणून त्या मला ओरडू नये म्हणून मी घाईघाईत माझ्या मैत्रिणींचा निरोप घेतला आणि घरी यायला निघाले. पण अर्ध्या रस्त्यात आले नि माझी स्कूटीच बंद पडली, जी दादाने आणि बाबांनी मिळून मला गिफ्ट दिली होती. बारावीत चांगल्या मार्क्सने पास झाले होते म्हणून तर ती बंद झालेली स्कूटी खूप प्रयत्न करून देखील चालू होईना. मी प्रयत्न करून थकले इतके की माझ्या मैत्रिणीसोबत खाल्लेली पनीर टिक्का बिर्याणीसुद्धा जिरली, पण ती स्कूटी काही चालू होईना. मग शेवटी कशीबशी ढकलत ढकलत घरापर्यंत आणली. तरी माझं नशीब म्हणून चांगलं की घर दहा मिनिटावर होतं माझं, जिथे माझी स्कूटी बंद पडली तिथून. आणि नाही त्या वेळेला सगळे भेटतात, काय गं कुठे चालली विचारायला, आणि एवढा वेळ कुठे होतीस. पण जेव्हा खरंच गरज असते तेव्हा मात्र कुणीच नसतं रस्त्याला. आणि त्यात रात्रीही झालेली, त्यामुळे थोडी भीती वाटत होती, कारण रस्त्याला साधं माणूस सोडा पण साधं कुत्रंही नव्हतं, त्यामुळे थोडी जास्तच भीती वाटत होती. तशी मी घाबरट मुळीच नाही हो, पण आज जरा जास्तच उशीर झाल्यामुळे भीती वाटत होती. त्यामुळे पटापट पाऊल टाकत घरी पोहोचले, कारण मला आज ओरडा मिळणार हे शंभर टक्के फिक्स होतं. आणि तोही आजी आणि आईकडून. माझे बाबा आणि दादा मला कधीच ओरडत नसतो. जर माझ्याकडून एखादी चूक झालीस तर समजावून सांगतील, पण ओरडणार तर अजिबातच नाही. पण आज पप्पाही घरी नव्हते, ते गेलेले पिकनिकला त्यांच्या ऑफिसमधून. खरं तर ते जातच नव्हते, मीच जबरदस्तीने पाठवलं, कारण पुढच्या वर्षी पप्पा रिटायर होणार होते, म्हणून ह्या वर्षी पप्पांना जाच बोलले. त्यामुळे पप्पा घरी घरी नव्हते, त्यामुळे अजूनच भीती वाटत होती. तसा दादाही माझ्या बाजूने असतो बोलायला. जर मला कुणी काही बोललं तर त्या बदल्या तो बोलणीही खातो, तू लाडावून ठेवलंय तिला वगैरे, पण ह्याचा मा माझ्या दादावर की पप्पावर काहीही परिणाम होत नाही.
कारण मी माझ्या पप्पांची आणि दादाची खूप लाडकी होती आणि असणारच. घरातलं शेंडेफळ आहे मी, त्यामुळे सगळे माझे खूप लाड करतात. आणि ह्यात माझी ब्युटिफुल आकांक्षा वहिनी आणि तिचं वासरू म्हणजेच माझ्या लाडक्या भा भाचीचा दीपूचा देखील समावेश आहे बरं का. तर जेव्हा तिला कळालं की मी तिच्यासाठी काहीच आणले नाहीये, तेव्हा मात्र तिने परत एकदा माझ्याकडे पाहिलं आणि जे काही भोकाड पसरलं ते काही शांत व्हायचं नावच घेत नव्हतं. मी तिला शांत करायचा प्रयत्न करत होते, पण ती काही शांत व्हायचं नाव घेतच नव्हती. या बाबतीत मात्र ती माझ्यावर गेलीये असं माझी आई नेहमी म्हणते, कारण मी सुद्धा लहानपणी अशीच भोकाड पसरायची आणि तेही अगदी मोठ्या मोठ्याने. म्हणजे समोरच्याला वाटायचं की बाई गं, कोणी मारलं की काय हिला इतकं. शेवटी दादाने तिला स्वतःकडे घेतलं आणि शांत केलं. तेव्हा कुठे गुडिया, लाडाने आम्ही तिला गुडिया बोलतो, ती शांत झाली. आणि मला इथे भीती वाटायला लागली, कारण समोरचं आई आणि आजीचं बसलेल्या आणि त्या चक्क माझ्याकडे बघून हसत होत्या. त्यांच्याच बाजूला दादा बसलेला आणि तो मला डोळ्यांनीच घाबरू नकोस मी आहे हे खुणावत होता. तरीही मला भीती वाटत होती. गुडियाने भोकाड पसरल्यावर मी तिला दादाकडे दिल्यानंतर मोजून पाचच मिनिटं ती शांत बसली आणि पुन्हा वहिनीकडे बघून ती रडायला लागली. मग वहिनीने तिला स्वतःकडे घेतलं, तरीही ती रडत होती. मग मात्र वहिनीना तिला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेली तिला पाजायला. त्यामुळे वहिनी तिकडे नव्हती. मी परत एकदा त्यांच्याकडे बघितलं, त्या अजूनही माझ्याकडे बघून हसत होत्या. मी त्यांच्याकडे बघतच खाली सोफ्यावर व्यवस्थित मांडी घालून बसणार तोच आई म्हणाली, अगं अंजली फ्रेश होऊन ये, मग सगळे जेवायला बसू. अंजली, काय तुम्ही अजून जेवलात नाही? थोडा विचार करून आणि थोडं मोठ्याने ओरडून, don't tell me की वहिनी आणि आजी ही अजून जेवल्यात नाही. खरं तर आज अंजलीला टेन्शन आलेलं, कारण आजीला बीपीचा त्रास होता, त्यामुळे आजीच्या गोळ्या चालू होत्या, म्हणून आजीला वेळेवर जेवण लागतं, मग ते थोडं का असेना पण लागतंच. आणि वहिनीसुद्धा तिच्यासाठी जेवायची थांबायची, पण गुडियाच्या वेळेस प्रेग्नेंट राहिली आणि असंच एके दिवशी ती कोणाचंही न ऐकता हट्टाने तिच्यासाठी जेवायची थांबली आणि दुसऱ्या दिवशी तिला खूप त्रास झाला. अंजली तर भडकलेली, काय गरज होती म्हणून. आणि नंतर तर अंजलीने तिला दटावलंच की थांबायचं नाही म्हणून जेवायला. आणि नंदेने सांगितलं म्हटल्यावर ते ऐकायलाच पाहिजे ना. आई म्हणाली, अगं जरा हळू ना, किती मोठ्याने ओ ओरडतेस. आणि अजून एक आजी आणि वहिनी दोघेही जेवल्या आहेत.
आपणच फक्त उरलोय जेवा जेवायचे. जा तू पटकन फ्रेश हो जा, मी ताट घेते. अंजली बोलली क्यूटसा फेस करून. आई मी जेवून आलीये, मला भूक नाहीये आता. हो पण मी कंपनी म्हणून तुमच्यासोबत बसते, तुमच्याशी गप्पा मारत. दिनेश दादा बोलला, आई ही नक्कीच काहीतरी खाऊन आलीये मैत्रिणीसोबत, हिचा चेहराच सांगतोय. आई म्हणाली, हो ते मला माहितीच आहे, मैत्रिणीसोबत असल्यावर आमची कशी आठवण येणार ना जेवायला. अंजली बोलली, आई काय गं असं बोलतेस, बरं ठीक आहे, मी पण बसते जेवायला. फार फार तर काय होईल, माझं पोट बिघडेल, पण ठीक आहे, तेरे लिए इतना तो बनता ही है. मीही काही कमी नव्हते, शेवटी तिचीच मुलगी ना. आई बोलली, काही गरज नाहीये त्याची, खाशील एवढूसं आणि रात्रभर तडमडत राहशील. त्यापेक्षा झोपायच्या आधी मस्त गरमागरम ड्राय फ्रूट्स घालून दूध घेते, ते पी आणि मग झोप. अंजली बोलली कमरेत थोडी खाली झुकत, एक हात मागे दुमडून ठेवत आणि एक हात हवेत झुकवत, जशी आपली आज्ञा आहे आईसाहेब. आई म्हणाली, बस बस, पुरे झाला नौटंकीपणा आता. अंजली म्हणाली, बरं आई, मी जेव्हा मगाशी घरी आले तेव्हा तुम्ही काहीतरी बोलत होतात की खायला काय करायचं ते ठरवायला हवं असं काहीतरी. का गं, कुणी कोणी येणार आहेत का परवा आपल्या घरी? अगं हो, पाहुणे येणार आहेत परवा, आजी पटकन बोलून गेली. अंजली म्हणाली, कोण पाहुणे आजी? आई गडबडीत म्हणाली, अगं पप्पांचे मित्र आणि त्यांची फॅमिली येणार आहे परवा आपल्याकडे, तू नाही ओळखत त्यांना. आईने दादाकडे बघून आजीला आत बेडरूममध्ये असा इशारा केला. दादा म्हणतोय, अ आजी चल तू रूममध्ये, तसाही खूप उशीर झालाय झोपायला, परत तुझी तब्येत बिघडेल जागरणामुळे, वय झालंय आता तुझं. आजीला आधीच दाता दादा बोलला त्याचा राग आलेला आणि त्यात दादा आजीला वय झालंय आता तुझं हे बोलला आणि आजीचा पाराच चढला, कारण आजीला तो इनडायरेक्टली म्हातारी बोलला असं आजीचंच म्हणणं होतं. आजी म्हणाली, ए म्हातारी कोणाला बोलतोस रे तू? गुडिया धरून अजून तुझ्या चार चार पोरांना सांभाळू शकते मी. बघ आकांक्षा, तुझा नवरा म्हातारी बोलला मला. आजी आकांक्षा वहिनीला म्हणाली, जी त्यांच्या बेडरूममध्ये गुडियाला झोपवत होती. पण माझा मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला नि बाहेर काय झालं हे बघायला ती गुडियाला झोपवून बाहेर आली. आकांक्षा वहिनी म्हणाली, आजी तुम्ही आणि तुमचा नातू काय ते तुम्ही बघून घ्या, मला तुमच्यात घेऊ नका, कारण थोड्या वेळाने तुम्ही दोघे एकत्र होता नि मला एकटीला पाडता. पप्पा बरोबर बोलतात, तुम्हा दोघा आजीनी नातवामध्ये न पडलेलंच बरं. अंजली म्हणाली, अगं बरं झालं आठवलं, पप्पा कधी येणार आहेत पिकनिक करून? आई म्हणाली, ते सगळं आपण जेवताना बोलूया का, कारण आमच्या पोटात मगाचपासून कावळे ओरडत होते भुकेने, पण आता ते बाहेर येतील की काय असं वाटायला लागलंय मला.
त्यामुळे तू फ्रेश होऊन ये, मग आपण बोलू. तुला जे काही प्रश्न पडलेत ना त्याची उत्तरे तुझे लाडके दादा आणि वहिनी देतील, कळलं? अंजली म्हणाली, ओके बॉस, मी आलेच फ्रेश होऊन. आई म्हणाली, वेडी लवकर ये ग. अंजली म्हणाली, हो ग आई, आलेच. पण तुम्ही कुठे चाललात? चला तर पटकन कमेंट करून सांगा कशी वाटते ते कथा. मला आशा आहे की तुम्हाला सगळ्यांना कथा आवडेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.